हॅलो एव्हरीवन, तर आजचा दिवस म्हणजे माझ्या या इवलाशा जीवाच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा दिवस. त्यासाठी सर्वप्रथम देवाचे आशीर्वाद घेतले आणि केली प्रिपरेशनला सुरुवात. त्यासाठी हे चांदीच्या काही वस्तू अगोदरच बनवून घेतलेल्या होत्या आणि हे अशा प्रकारे केलं कान्हा बेबीच्या अन्नप्राशनाचं डेकोरेशन. बाहेर पावसाचं जोरदार वातावरण असल्यामुळे अजून काही छान छान करता आलं नाही, पण हे पण काही वाईट नाहीच आहे. त्यासाठी सर्वप्रथम घास शौर्यदादा भरवणार अशी शौर्यदादाचीच इच्छा होती, म्हणून कान्हाला सर्वात पहिला घास हा त्याच्या दादानेच भरवला. त्यानंतर आला डॅडांचा नंबर आणि ज्या व्यक्तीने हा सर्व उठाठेव केला ती तर शेवटीच, ती म्हणजे कोण? मम्मा. मग मी बेबीला घेतलं आणि त्याला भरवायला सुरुवात केली. तर आयुष्यातला पहिला अन्नाचा घास हा भरवताना एक आईच्या मनामध्ये वेगळेच प्रश्न असतात. चलो, तर असा होता आजचा दिवस. Bye bye.